नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत तुमच्या साठी. एक एकदम अतिउत्तम जो प्लॉट आहे अद्रकीचा, तर त्या ठिकाणी आम्ही आलो आहोत. सरांसोबत आज आपण थोड्याशा गप्पा मारणार आहोत आणि थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं प्लॉट कशा पद्धतीने त्यांनी व्यवस्थितरित्या अरेंज केला, मॅनेजमेंट कशा प्रकारे त्यांचं होतं, सगळं त्यांनी डोस वगैरे कसे दिलेत, तर त्या सगळ्या सगळी जी माहिती आहे तर ती सगळी माहिती आज आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं नाव आणि आपण कोणत्या ठिकाणी आहोत ते सुद्धा एकदा सांगून द्या, जेणेकरून आपल्याला शेतीचा वगैरे अंदाज येऊन जाईल.
नमस्ते, मी धीरज अशोक गिरमे, लोहगाव प्रवरानगर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सरांचा प्लॉट आहे आणि अतिशय उत्तम प्लॉट आहे. तुम्ही आधीचे ते दृश्य आपण बघितले व्हिडिओ सुरू होण्याच्या पूर्वीचे, तर त्यामध्ये तो प्लॉट बघितलाच असेल तर त्यावरून तुम्ही अंदाज लावू शकणार आहात की किती उत्तम तो प्लॉट आहे आणि त्याबाबतच आपण आज माहिती जी आहे तर ती पूर्ण बघणार आहोत. तर तुम्ही जेव्हा ते प्लॉट आपण जेव्हा सुरुवात करतो, जेव्हा अद्रकीची लागवड करण्याआधी जेव्हा मशागत करतो, तर ती मशागत वगैरे तुम्ही कशा पद्धतीने केली किंवा मग त्याचं पूर्ण जे नियोजन आहे सुरुवातीचं लागवडी आधीचं, तर ते नियोजन कशा पद्धतीने केलं?
तर आम्ही डिसेंबरपासूनच अद्रकीसाठी प्लॅनिंग चालू होतं. ते जे शेत असतं अद्रक करण्याचं, तर ते डिसेंबरपासून मोकळं सोडलं जातं. त्याच्यामध्ये नांगरट करून चार एकरी चार ट्रॉली प्रेसमड आणि एकरी त्यानंतर परत नांगरट करून एकरी सहा ट्रॉली श शेणखत टाकल्या जातं आणि परत बेड पाडायच्या आधी एकदा नांगरट करून बेड वाढल्या जातात.
म्हणजे शेणखताचा पण बऱ्यापैकी आपल्याला वाटा त्यामध्ये चांगला प्रकारे दिसून येतो.
हा हो,
आणि जेव्हा तुम्ही लागवड करायला किती वर्षांपासून सुरुवात केली किंवा अद्रकीचं उत्पन्न किती वर्षांपासून तुम्ही घेताय
माझं हे आठवं वर्ष आहे लागवडीचं.
आणि उत्पन्न घेताना तुम्ही कशा पद्धतीने घेतात, म्हणजे किती वर्षांचा गॅप वगैरे कसा देतात किंवा मग सलग उत्पन्न घेतात का असं?
नाही, साधारण चौथ्या ते पाचव्या वर्षी त्या क्षेत्रात परत अद्रक येते.
जेव्हा पुन्हा आपण त्या क्षेत्रामध्ये अद्रक घेतो तर चार पाच वर्षांचा गॅप त्यामध्ये असतो.
हा हा हो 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 हो.
तर हे सुद्धा एक त्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा असू शकतो की जे थोडासा आराम आपण म्हणतो शेतीला, तर तो दिला गेला पाहिजे आणि त्या दृष्टीने सरांनी एकदम उत्तम नियोजन त्या क्षेत्राचं जे आहे तर ते केलेलं आहे. आणि जेव्हा आपण लागवडीच्या वेळी जे बेड वगैरे पाडतो तर ते त्यांचं जे मोजमाप वगैरे असतं तर ते कशा पद्धतीने करतात?
साडेचार फूट बेड पाडल्या जातं.
आणि सिंगल लॅटरलवर पूर्ण लागवडीच्या आधी जे क्षेत्र आहे ते पूर्ण ओ ओलवलं जातं किंवा ओलं केलं जातं आणि त्याच्यानंतर कोली घेऊन आपण त्याच्यामध्ये बेसल डोस टाकून लागवड केली जाते.
हम्म. आणि तुम्ही जेव्हा ते बेणं सिलेक्ट करतात तर बेणं निवडताना तुम्ही कशा प्रकारचं बेणं निवडतात किंवा घरचंच असतं का?
शक्यतो आता माझं हे चौथं वर्ष आहे, बेणं घरचंच आहे. तर जे बेण्याचं आपले प्लॉट थोडे चांगलेच असतात, त्यामुळं बेण्याची जे डिसेंबर जानेवारीपर्यंत मुळी बघितली, जी चांगली मुळी असेल किंवा कोणतीही सड लागलेला नाही पाहिजे प्लॉट, करपा वगैरे व्यव आलेला नाही पाहिजे त्या प्लॉटवर, अशा पद्धतीचं बेणं आपण निवड करतो.
हम्म. हा, म्हणजे त्याला आधी सड जर लागलेली असेल तर पुढेही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो, पुढेही त्याच्यात अडचणी येऊ शकतात, तर त्या पद्धतीने तुम्ही बेणं वगैरे निवडतात.
हा, हो.
आणि लागवडीच्या वेळी बेसल डोस घेतात तर ते कशा पद्धतीने घेतात काय?
बेसल डोस एकरी तीन बॅग दा दहा सव्वीस सव्वीस, एक बॅग अमोनियम सल्फेट आणि सहा बॅग गांडूळ खत. त्याच्यामध्ये आपले जेव्हा ट्रायकोडर्मा पावडर एकरी दोन किलो, सोडोमोनस दोन किलो पावडर आणि तुमचे जे बाकीचे जे जीवाणू असतील नत्र स्थिर करणारे आणि स्फुरद स्थिर करणारे, हे पण त्याच्यामध्ये बेसललाच मिक्स केले जातात पावडर स्वरूपातील आणि गांडूळ खतामध्ये.
हम्म. हम्म.
आणि जे दाणेदार रासायनिक खत आहे ते वेगळं टाकलं जातं बेसलमध्ये आणि हे जे सेंद्रिय आहे ते एका वेगळं टाकलं जातं.
हम्म. आपण असं समजतो की अद्रक हे पीक खूप रासायनिक खतं वापरले किंवा ते खूप डोस दिले तर तेच चांगलं येतं असं म्हणतात, पण मग त्याच्यात जे आपले ऑर्गॅनिक खतं आहेत, सेंद्रिय खतं आहेत, तर त्याचा सुद्धा तेवढाच वाटा त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. जे गांडूळ खत असेल, शेणखत असेल, तर यांचा सुद्धा वाटा त्यामध्ये बराच मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो.
हो
आणि दोघांचा समन्वय जर साधला तर काही आपलं क्षेत्र जे आहे ते चांगलंच अजून उत्तम येऊ शकतं.
हो, निश्चितच हे जे अद्रक पीक आहे त्याला रासायनिक कमी आणि सेंद्रिय जास्त खत लागतं आणि त्याच्याबरोबर बॅक्टेरियाचा पण चांगला जास्त रोल आहे. म्हणजे त्याच्यानंतर लिक्विडमध म्हणजे ड्रीपमधून तुम्ही लिक्विड बॅक्टेरिया जे स्वरूपातील असतात ते देणं पण गरजेचं आहे.
कोणते कोणते बॅक्टेरिया तुम्ही देतात?
जे नत्र स्फुरद आणि पाला स्थिर करणारे जीवाणू, तुमचं सड लागू नये म्हणून ट्रायकोडर्माचा जास्त वापर केला जातो, सोडोमोनसचा जास्त वापर केला जातो.
हम्म. हम्म, हम्म,
तुमचं जे निमॅटोड्स येतात त्याला त्याच्यासाठी पॅसिलोमायसिसचा वापर केला जातो. असे हे जे टप्प्याटप्प्याने किंवा जर जास्त पाऊस असेल तर थोडं लवकर लवकर सो सोडणे सोडल्या जाण्याची गरज जास्त आहे त्याला.
हम्म, पावसावर आणि वातावरणावर एकंदरीत ते अ, अवलंबून असतं की कशा प्रकारे डोस सोडले पाहिजे.
हा, वातावरण, हा हा
आणि जेव्हा आपण मातीची भर टाकतो तर ती किती वेळेस टाकली पाहिजे पूर्ण उत्पन्न येण्याच्या पूर्वी?
मातीची भर ते तीन ते चार वेळेस टाकली पाहिजे, पण पावसाअभावी जर कमीत कमी तीनदा तरी टाकली गेली पाहिजे.
हम्म.
आणि त्याच्याबरोबर पण गांडूळ, हा, ज्यावेळेस भर टाकतो त्यावेळेस पण थोडं रासायनिक देणं गरजेचं आहे.
बेसल डोस वगैरे. हम्म.
जसं टप्प्याटप्प्यानुसार सुरुवातीच्या काळात नत्र जास्त लागतं तर मग सोळा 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 वापर केला पाहिजे.
हा हा.
नंतर मध्यंतरी स्फुरद जास्त लागतं तर थोडं बारा बत्तीस सोळा ह्या याचा वापर केला पाहिजे. नंतर पाला जास्त लागतो तर त्याचा दहा सव्वीस सव्वीसचा वापर केला पाहिजे.
हम्म.
आणि त्याच्याबरोबरच गांडूळ खत आणि जे जीवाणू खत हे यांचा पण वापर केला गेला पाहिजे.
तर उत्तम माहिती आपल्याला सर देत आहेत. नायट्रो नत्र जे आहे, त्यानंतर स्फुरद जे आहे, पलाश जे आहे, ते ते कशा पद्धतीने वापरायचं तर ते सुद्धा सरांनी अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला सांगितलं. आणि जेव्हा आपलं जो प्लॉट होता पूर्ण, तर आत्ताच आपण बघितले व्यवस्थित. आणि मागच्या वेळेस आपलं एकरी उत्पन्न एक ॲव्हरेज किती आलं होतं मागच्या वेळेसचं?
एकरी सरासरी उत्पन्न मागच्या वेळेस दोनशे दोन तीन क्विंटल पर्यंत आलं एकरी.
एकरी तेवढं ॲव्हरेज जे आहे तर ते नेहमी जवळपास दरवर्षीच आपलं येत आहे.
हा हा
आणि ह्यावेळेस काय अंदाज वाटतो की यावेळेस कितपत आपलं उत्पन्न जे आहे ते येईल?
तर ह्यावेळेस पण एकशे ऐंशीच्या जास्त उत्पन्न राहील असा अंदाज आहे.
म्हणजे जे ॲव्हरेज आहे तर ते सर मेंटेन करतायत अजून सुद्धा.
हा,
तर आपलं मागच्या वर्षी एकूण क्षेत्र जे होतं तर ते किती होतं आपलं पूर्ण अद्रकीचं क्षेत्र,
तर माझं मागच्या मागील वर्षी तीन एकर क्षेत्र होतं अद्रकचं.
आणि त्याचं जे आपण विक्री म्हणू शकतो तर विक्री आपण कोणत्या क्षेत्रात केली होती किंवा कुठे केली होती?
साधारण माझं एकूण मागच्या वर्षी सहाशे तीस क्विंटलपर्यंत निघालं.
हम्म.
तर शक्यतो मी जवळपास साडेपाचशे क्विंटल अद्रक बियाण्यासाठीच विकलं होतं. ते पण चारशे क्विंटलच्या आसपास कन्नड भाग, जिल्हा संभाजीनगर येथे विकली विक्री केली होती.
म्हणजे त्या ठिकाणी मागणी आणि तुमचं जे बेणं होतं तर ते पण फार हेल्दी बेणं, आपण जे आरोग्यदायी बेणं म्हणतो तर ते होतं आणि त्यामुळे ते त्या पद्धतीने विकल्या सुद्धा गेलं आणि भाव पण तशा पद्धतीने मिळालाच असेल.
हा हा हो.
आणि एक शेवटचा प्रश्न, फक्त शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल की जे अद्रकीचं उत्पन्न घेतात किंवा जे नवीन असतील या क्षेत्रामध्ये किंवा ज्यांचं सातत्याने काही लावतात पण मग तेवढं पाहिजे तसं त्यांचं यश त्यामध्ये येत नाही, तर त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
साधारण पहिली गोष्ट म्हणजे साधारण तिसऱ्या चौथ्या वर्षी परत त्या क्षेत्रामध्ये अद्रक कमीत कमी आलं पाहिजे. तर तीन ते पाच वर्ष तरी नको आहे त्या क्षेत्रात परत अद्रक. त्याच्यानंतर तुमची जी जमीन आहे ती साधारण डिसेंबरनंतर तापल्या गेली पाहिजे व्यवस्थित आणि तुमचं जास्तीत जास्त जीवाणू खत आणि सेंद्रिय खतांचा वापर ह्याला खूप महत्त्वाचा आहे. आणि बेणे निवडमध्ये तुमचं जे टोळे ते व्यवस्थित निवडले गेले पाहिजे आणि ते जुनं बेणं परत लागवड लागवडीला ते चुकून पण गेलं नाही पाहिजे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं त्यांचं जर परत ते गेलं तर त्याचं जे इन्फेक्शन होतं किंवा त्याची जी सडन लागते त्यामुळं पण तो थोडा धोका जास्त निर्माण होऊ शकतो.
अ, खूपच सुंदर माहिती सरांनी आपल्याला दिली. खतं कशा पद्धतीने घेतले पाहिजे किंवा अ, रासायनिक असतील किंवा जे सेंद्रिय खतं असतील तर त्यांचा समन्वय कशा पद्धतीने साधला पाहिजे, तर याची इत्यंभूत माहिती आपल्याला सरांनी. आताचा जो आपण प्लॉट बघितले अ, सुरुवातीच्या व्हिडिओच्या सुरुवातीला, तर ह्या वर्षीचं तुम्ही बेण्याला विकणार आहेत का किंवा बेण्याला देणार आहेत का पुन्हा?
हो, निश्चितच बियाण्यासाठीच देणार आहे प्लॉट. आणि तुमचे कन्नड भागातले काही शेतकरी बघून गेलेले प्लॉट अजूनही येतात हे. आणि बियाण्यासाठी साधारण वीस मार्च नंतर मागणी असती बियाण्याला, तर त्यावेळेस आपण निश्चितच बियाण्यासाठी टोळ व्यवस्थित किंवा जुनं जे बियाणं आहे ते व्यवस्थित निवड करून माती वगैरे सगळी व्यवस्थित काढून मग बियाण्यासाठी आपलं पॅकिंग करून देत असतो आपण.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. आणि तुमचा जर काही संपर्क अ, क्रमांक जर असेल तर तो अ, कृपया सांगू शकता का?
हो, माझे संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव आणि दुसरा क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सॉरी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी शहाऐंशी.
सरांचे दोन्ही जे क्रमांक असतील तर ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करूनच देऊ आणि जर अ, व्हिडिओमधून घेणार असाल तर ते सुद्धा तसं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सरांनी अत्यंत इत्यंभूत माहिती आपल्याला अ, सगळ्या प्रकारची दिली, कशा प्रकारे आपण उत्पन्न घेतलं पाहिजे किंवा कशा प्रकारे त्याची लागवड केली पाहिजे, कोणते कोणते खतं कशा प्रकारे वापरले पाहिजे, कोणतं पहिले वापरलं पाहिजे, कोणतं नंतर वापरलं पाहिजे, त्यानंतर रासायनिक खतं असतील, सेंद्रिय खतं असतील तर यांचा वापर, यांचा समन्वय कशा पद्धतीने साधला गेला पाहिजे हे सुद्धा सरांनी अत्यंत अ, व्यवस्थित आपल्याला सांगितलं. सगळी माहिती एकदम इत्यंभूत दिली. आणि काही तुमच्या जर शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार सर.
नमस्ते.